गणेशोत्सवात गणपतीची विविध रूपं पाहायला मिळतात. चिंचोक्यांनी बनवलेला गणपती हा अमरावती जिल्ह्यात चांदूरबाजार तालुक्यात शिरजगाव आणि करजगाव ह्या दोन गावात प्रसिद्ध. या गणपतींचं वैशिष्ट्य म्हणजे या गणपतीची निर्मिती ८६ वर्षांपूर्वी १५ सप्टेंबर १९३९ रोजी झाली. शिरजगाव येथील मूर्तिकार गंगाराम वांगे यांनी गणपती बाप्पा आणि त्यांच्यासमोर श्री हनुमान आणि गरुडदेव चिंचोक्यांपासून साकारलेत. या दोन्ही गावात चिंचोक्यांच्या गणपतींवर ग्रामस्थांची फार श्रद्धा.
हा जो गणपती आहे हा जवळजवळ 1939 साली बनवलेला आहे आणि त्या काळात बाकीचं साहित्य नसल्यामुळे चिंचोके, माती, अन्य पदार्थ घेऊन त्यांनी हलकासा सर्वांना व्हावा या दृष्टिकोनातून तो गंगारामजी वांगे यांनी तो बनवलेला आहे. आणि त्यानिमित्तानं एक गणपती शिरसगावला आणि एक करजगावला सुद्धा त्यांनीच बनवलेला आहे. आणि ही जी मिरवणूक आहे हे दर कार्यक्रमाला गणपती उत्सवाच्या वेळेस रथामध्ये बसून ते आमच्या बांधीपर्यंत घेऊन जातात, बाजारापर्यंत. आणि रात्रभर आजूबाजूच्या परिसरातले सर्व मंडळी त्या ठिकाणी पूजापाठ वगैरे करून त्यांना एक आपला म्हणजे निरोप देऊन त्या ठिकाणी लहान गणपती शिरून त्या मोठ्या गणपतीला घेऊन येतात. हा आणि या गणपतीपासून काहीतरी नवस करतात लोकं आणि नवस केल्यामुळे काय झालं का त्यांची प्राप्तीसुद्धा त्या लोकांना मिळते. अशा प्रकारे या गणपतीची कीर्ती आहे.
आम्ही संस्थान श्री गजानन महाराज संस्थान लोखंडीपुरा हे 1939पासून चालू आहे आणि याचे अध्यक्ष यावर्षी श्री शुभम विजयपंत मालदुरे हे आहे आणि याची सर्व कार्यकारिणी ही सर्व तरुण मंडळी आहे आणि ह्या मंदिराचा जीर्णोद्धार आता काही दिवसात आम्ही करणार आहोत. आणि या मूर्तीला 86 वर्ष पूर्ण होऊन 87 वर्षात यावर्षी 15 सप्टेंबरला होणार आहे. तरी आम्ही सर्वजण उत्साह आहोत त्या दिवसासाठी. आणि ह्या मूर्ती रायाजीबाई खेरडे यांनी त्यांच्या बहिणीकडे गेल्या असता त्यांनी शिरसगावात त्या मूर्त पाहिल्या व त्यांनी त्यांना विनंती केली व त्या मूर्त त्यांनी घडवून मागितल्या. नंतर त्या मूर्त आमच्या इथे आणून आम्ही स्थापन केल्या. जुन्या लोकांनी त्यांची पूर्ण काळजी घेऊन आजपर्यंत ह्या मूर्त टिकून आहे आणि अशाच टिकून आम्ही पूर्ण समोरची पण कार्यकारिणी आम्ही अशीच टिकवून ठेवणार आहोत.
हे जे मूर्त आहे गणपती महाराजची, हे फार जुनी मूर्ती आहे.
ह्या मूर्तीसाठी त्यावेळेसचा म्हणजे तो जो काळ होता त्या काळात कोणतेही माध्यम नसताना, कोणतेही मशीन नसताना, कोणतं माध्यम नसताना त्यांनी चिचोरे कागद याचा लगदा करून, शिरास वगैरे ठेचा करून अशा खूप कष्टानं यांनी मूर्ती तयार केली. त्यानंतर पुन्हा त्याचं जे नाव आहे खालचं तो लाकडाचा बेस बनवला, वरती त्यांनी बरेचसे म्हणजे बऱ्याच दिवसापासून त्यांनी 2-3 महिने त्यांनी हा लगदा तयार करू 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 मोठ्या मुश्किल ते बनली. आता त्यानंतर बनल्यानंतर त्याची जी पेंटिंग मी आता बऱ्याचशा वर्षापासून दर 5 वर्षांना 4 वर्षांना मी पेंटिंग करत असतो आणि त्याची डेंटिंग पेंटिंगसुद्धा मी करतो. त्यामुळे ते मूर्ती ते टिकून आहे.
चिंचोक्यांनी बनवलेले हे कलात्मक गणपती आज देखील टिकून आहेत. दोन्ही ग्रामस्थांची ह्या गणपतीवर मोठी श्रद्धा. Shashank Laware, ETV Bharat, Amravati.